प्रामाणिकपणाचं फळ हे अतिशय चांगलं आणि सुज्ञ असतं. भले वेळाने मिळाले, आनंद आहे. परमेश्वर करू की माझ्या या कार्यास कोणाचंही दृष्ट, कोणाचंही बाधा न लागता शिवसैनिकांना जो आता नवीन जोश आलेला आहे, एक मरगळ होती शिवसैनिकांच्यात पक्षफुटीनंतर किंवा अन्य स्थितीनंतर, पण ती मरगळ आता पूर्णपणे बाजूला ठेवून Kolhapur जिल्हाभर अतिशय चांगल्या पद्धतीनं Shiv Sena वाढवू, शिवसैनिकांनी तत्परतेनं कामास लागावं. महानगरपालिकेच्या निवडणूक असो, झेडपीच्या असो किंवा कोणत्याही गव्हर्नमेंटच्या माध्यमातून येणाऱ्या कोणत्याही निवडणुका असो, चांगल्या पद्धतीनं पार पाडू, महाविकास आघाडीची व शिवसेनेची सत्ता आणू, याकडे आपली चांगल्या पद्धतीची वाटचाल ठेवू.
गेल्या अनेक वर्षांची प्रतीक्षा प्रतीक्षा असेल, आपलं समाजकारण असेल, एका शिवसैनिकाला आज जिल्हा प्रमुख होण्याचा मान मिळतोय, कसं सांगा, काय सांगा?
प्रामाणिकपणाचं फळ हे अतिशय चांगलं आणि सुज्ञ असतं. भले वेळाने मिळाले, आनंद आहे. इथून पुढच्या शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये Shiv Sena शिवमय कसा होईल, शिवसैनिकांचं बळ कसं वाढेल, पक्षनिष्ठा जपत जपत पक्षाचा प्रोटोकॉल पाळत सर्वांनाच एकरूप ठेवून सर्व शिवसैनिक हे आपलं Shiv Sena प्रमुखांच्या माध्यमातून एक कुटुंब समजून चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवू. परमेश्वर करू की माझ्या या कार्यास कोणाचंही दृष्ट, कोणाचंही बाधा न लागता शिवसैनिकांना जो आता नवीन जोश आलेला आहे, एक मरगळ होती शिवसैनिकांच्यात पक्षफुटीनंतर किंवा अन्य स्थितीनंतर, पण ती मरगळ आता पूर्णपणे बाजूला ठेवून Kolhapur जिल्हाभर अतिशय चांगल्या पद्धतीनं Shiv Sena वाढवू अशी एक आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. शिवसैनिकांनी तत्परतेनं कामास लागावं. महानगरपालिकेच्या निवडणूक असो, झेडपीच्या असो किंवा कोणत्याही गव्हर्नमेंटच्या माध्यमातून येणाऱ्या कोणत्याही निवडणुका असो, चांगल्या पद्धतीनं पार पाडू, महाविकास आघाडीची व शिवसेनेची सत्ता आणू, याकडे आपली चांगल्या पद्धतीची वाटचाल ठेवू.
येत्या काही दिवसात साहेब निवडणूक आहेत, काय विषय अजेंड्यावर असणार आहे, भगवा फडकवण्यासाठी काय नियोजन आहे?
शिवसेनेच्या माध्यमातून गेली कित्येक वेळा राज्य शासनाची सत्ता येऊन गेली. Kolhapur शहरावर एकेकाळी चार नगरसेवक किंवा एकेकाळी आठ नगरसेवक झाले, पण जितके शक्य आहे तितके नगरसेवक निवडून यावे याकडे प्राधान्यानं लक्ष केंद्रित करण्यात येईल आणि येतील असं मला खात्री वाटते.
विरोधी पक्षांच्या माध्यमातून ई व्ही एम विषय असेल किंवा एक जादा मतदार एक्स्ट्रा घालणे आणि सन्मान्य न्यायदेवतेला म्हणजे कोर्टांना देखील त्याचा अहवाल न देणे पूर्ण जनतेनं ओळखलेलं आहे. म्हणजे ई व्ही एम असो किंवा मतदार एक्स्ट्रा घुसखोरी असो, या माध्यमातून निवडणूक त्यांनी जिंकली असं मला आज वाटतं. जर स्वच्छ प्रामाणिकपणे जर आमच्याबरोबर निवडणूक लढली तर विरोधकांचे डिपॉझिट जप्त होतील, इतकी डेंजर परिस्थिती महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. यांच्या या प्रक्रियेला भाजप असो किंवा भाजपचे मित्र पक्ष असो, यांच्या या वागणुकीला, एकाधिकारशाहीला, हिटलरशाहीला जनता कंटाळलेली आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून असो, शक्तिपीठ असो किंवा अन्य कोणतेही विषय असो, अगदी युद्धापर्यंत कशा पद्धतीची वाटचाल सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य सरकार करतं ही जनता पाहत आहे. आणि मला अशी खात्री आहे की जनता पुनश्च एकदा शिवसेनाला अगदी प्रामाणिकपणे उचलून धरून न्याय देईल असं मी आश्वासित करतो.
Kolhapur मध्ये अनेक प्रश्न आहेत, अजेंड्यावर आता काय प्रश्न असणार आहेत आणि तातडीनं आपण काय घेणार?
Kolhapur शहराचे मूलभूत प्रश्न आपण आता मांडत आलो शिवसेनेच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून. रस्ते असतील किंवा ग्राउंड्स असतील, मी शहराचा विषय सांगतो, असे बरेचसे प्रलंबित प्रश्न आहेत जेणेकरून लोकप्रतिनिधी विकास कामाच्या नावाखाली स्वतःच्या घरचा विकास कसे करत आहेत हे आम्ही वारंवार वेळोवेळी उघडकीस आणलेलं आहे. आणि असं असा प्रकार घडल्यानंतर शिवसेनेच्या माध्यमातून आपण काय करणार, महानगरपालिकेत काय करू शकतो, एक चांगल्या पद्धतीचा एक अजेंडा घेऊन आम्ही थोड्या दिवसात बाहेर पडू की जेणेकरून जनतेला हा अप्रोच झाला पाहिजे, जनतेच्या मनातील प्रश्न आम्ही उघडकीस आणू आणि जनतेच्या मनातील प्रश्न नुसतीच उघडकीस नाही, मार्गी लावण्यासाठी राज्य शासनाला वेठीस धरू.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.